आश्रमशाळेतील चौदा विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यातून विषबाधा. नेहरूनगर येथील शिवाजीराव मोघे आश्रम शाळेतील घटना. महागाव ग्रामीण रुग्णालयात विद्यार्थ्यांवर उपचार. महागाव तालुक्यातील नेहरूनगर मुडाणा येथील शिवाजीराव मोघे विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रम शाळेतील चौदा विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यामधून विषबाधा झाली. काल बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी आश्रम शाळेतील काही विद्यार्थ्यांना मळमळ, उलटी आणि पोटदुखी अशी लक्षणे जाणवू लागली. खबरदारीचा उपाय म्हणून बाधित असलेल्या चौदा विद्यार्थ्यांना उपचारासाठी महागाव ग्रामीण रुग्णालयात सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास दाखल करण्यात आले. दाखल करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये जीवन गणेश जाधव, महेश अनिल जाधव, अरविंद अंकुश जाधव, शिवशंकर कैलास राजने, कार्तिक प्रवीण राठोड, समाधान दत्ता जाधव, आजेश अंकुश जाधव, रुद्र रामेश्वर जाधव, किरण सीताराम जंगले, ओंकार गजानन सुलभेवार, रोहन मधुकर जाधव, मंगेश मनोहर राठोड, समाधान रवी राठोड, रितेश अवधूत राजडे यांचा समावेश आहे. पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झालेले विद्यार्थी नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील आहेत. बाधित विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालयातच रात्रभर ॲडमिट ठेवून उपचार करण्यात आले. तर आज गुरुवार रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान विद्यार्थ्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली. पिण्याच्या पाण्यातून औषध घेतल्याने झाली विषबाधा. शिवाजीराव मोघे प्राथमिक आश्रमशाळेत शिकणारा विद्यार्थी आदेश अंकुश जाधव याने बिस्लेरी बॉटलमध्ये O R S powder, Eno powder आणि अजून एक औषधी टाकून पाणी पिले. याच बिस्लेरी बॉटलमधील पाणी अन्य तेरा सहकारी विद्यार्थ्यांना पिण्यासाठी दिले. सर्व चौदा विद्यार्थ्यांना नंतर मळमळ, उलटी व पोटदुखीचा त्रास होऊ लागला. विद्यार्थ्यांची प्रकृती खालावल्याने आश्रमशाळेतील शिक्षक आणि कर्मचारी चांगलेच घाबरले. फूड पॉयझनिंगची लक्षणे जाणवू लागलेल्या विद्यार्थ्यांना उपचारासाठी महागाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उदय करोडकर यांनी बाधित विद्यार्थ्यांवर उपचार केले. तर प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर आज सकाळी विद्यार्थ्यांना डिस्चार्ज देण्यात आलाय. आश्रमशाळेतील स्वच्छतेचा प्रश्न मात्र ऐरणीवर. पाण्यातून विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रकृतीचा आढावा घेण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार यांनी नेहरूनगर येथील शिवाजीराव मोघे आश्रम शाळेत आज सकाळी भेट दिली. या भेटीदरम्यान आश्रमशाळेतील अस्वच्छता, स्वयंपाकगृहातील बेजबाबदारी आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याबाबत शाळा व्यवस्थापनाचा हलगर्जीपणा चव्हाट्यावर आलाय. विद्यार्थी स्वतःच्या हाताने पाण्याच्या बॉटलमध्ये ओ आर एस, इनो आणि अज्ञात औषधी टाकून पाणी पित असताना आश्रमशाळेचे कर्मचारी कुठे गेले होते हा प्रश्न निर्माण झाला आहे. विषबाधेच्या प्रकरणानंतर शाळेची अंतर्गत सुरक्षा रामभरोसे असल्याचं निदर्शनास येत आहे. शाळेतील विद्यार्थी पिण्यासाठी जे पाणी वापरतात त्या पाणी स्रोतांचे नियमित शुद्धीकरण केले जात नसल्याची बाब निदर्शनास आली आहे.
विद्यार्थ्यांना शुद्ध पेयजल देण्याबाबतच्या सूचना आरोग्य अधिकारी यांनी शाळा व्यवस्थापनाला दिल्या. विद्यार्थ्यांनी पाण्यातून औषधे मिसळलेली बॉटल ताब्यात घेण्यात आली असून पाणी नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले आहे. शिवाजीराव मोघे आश्रम शाळेतील स्वयंपाक खोलीत भाजीपाला अस्वच्छ व घाणेरड्या अवस्थेत ठेवण्यात आला आहे. भाजीपाला नियमितपणे स्वच्छ धुवून वापरावा अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. तर वैद्यकीय ज्ञान नसताना विद्यार्थ्यांना दिले जातात अँटीबायोटिक्स. ताप, खोकला, सर्दी, पडसा या आजारावरील सिम्टोमॅटिक औषधे विद्यार्थ्यांना देण्यात येतात. याशिवाय वैद्यकीय ज्ञान नसताना आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अँटीबायोटिक्स, प्रतिजैवके ही औषधेही देण्यात येत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. तज्ज्ञ डॉक्टरांनी सुचवल्याशिवाय विद्यार्थ्यांना अँटीबायोटिक्स औषधे देण्यात येऊ नये असे स्पष्ट निर्देश तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार यांनी यावेळी दिले. विद्यार्थ्यांसाठी स्वयंपाक तयार करणाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात यावी आणि विद्यार्थ्यांनी स्वतःच्या मनाने औषधांचे सेवन करू नये असे निर्देशही डॉक्टर आशिष पवार यांनी दिले. तर विद्यार्थ्यांसाठी नाममात्र सुविधा. नेहरूनगर येथील शिवाजीराव मोघे आश्रम शाळेत एकशे वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांसाठी शाळेत नाममात्र सुविधा उपलब्ध आहेत. स्वयंपाकगृहातच अग्निशामक उपकरणे ठेवण्यात आली आहेत. याशिवाय मोठ्या प्रमाणात अस्वच्छता या ठिकाणी आढळून आली आहे. आश्रमशाळेत आमनी, चिल्ली, नांदगव्हाण, बिजोरा, सेनंद, धरमवाडी व अन्य गावातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. समाज कल्याण विभागातील अधिकारी इकडे फिरकतही नाहीत. त्यामुळे या आश्रमशाळेतील मनमानी कारभार आता हाताबाहेर गेला आहे.